मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध असा माळवी बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. मित्रांनो, हा बाजार जो जो बाजार आहे मित्रांनो, बाराही महिने चालणारा बाजार आहे. आणि आता कसं आहे शेतकरी मित्रांनो, बाजाराला तेजी आल्यामुळे कसं आहे, एकदम जी जोड तुम्हाला सत्तर हजार ऐंशी हजारला भेटत असेल ती जोड तुम्हाला कमीत कमी आता नव्वद हजार किंवा एक लाखपर्यंत जाईल शेतकरी मित्रांनो. आणि कसं आहे, बाजाराला तेजी असल्यामुळे कारण की जोड पण चांगलं येते मित्रांनो. आणि जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू आता चोपडा तालुक्यात नवीन काय आलेलं आहे. तर मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चोपडा मार्केट बैल बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला आता छोटे मोठे शेतकरी व तालुक्यातील जे छोटे शेतकरी व व्यापारी असतील छोटे मोठे, तर त्यांच्या जोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे आजच्या. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला आता बाजार वगैरे दाखवतोय मित्रांनो, पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जे छोटे मोठे शेतकरी व व्यापारी असतील तर त्यांच्या पण जोड्यांचे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आजच्या खूप छान होणार आहे. आणि व्हिडिओ एकदम म्हणजे जे नवीन नवीन असतील मित्रांनो, कारण की तुम्ही लाईक करायला पण विसरू नका. तसेच आपले चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला येत असतील. तर बघू शकता बाजार वगैरे एकदम भरायला सुरुवात झालेली आहे जोरदार आणि एकदम चोपडा तालुक्यातील असा मोठा बाजार आहे मित्रांनो आणि तेजीच्या बाजार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी आता या जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. नमस्कार भाऊ, काय किंमत आहे जोडीची?
नमस्कार. पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. दाताला कशी आहे?
कर्जात आहे.
दाताला करतात आहे का? कामाला चालू आहे संपूर्ण?
हा, संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी भेटेल. मार्क्या बशाचे संपूर्ण मालक तुम्ही असं आहे का?
मार्क्या भाषा उत्पड्या.
कुठले राहणार आहे?
नागलवाडी.
नागलवाडीचे आहे का? कोण आलंय सोबत का एकटे?
ओके.
असं आहे का? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, गोलू सेठ व्यापारी नागलवाडीचे, त्यांची जोडी पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. दाताला करतात आहे का? गॅरंटी संपूर्ण भेटेल असं आहे का? नाव काय तुमचं भाऊ?
गुलबाडे.
गोलू पाटील. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, गोलू पाटील नागलवाडी यांची जोडी आहे. बघू शकता तुम्ही, जर जोड वगैरे लागेल तुम्हाला तर त्यांचा मोबाईल नंबर वगैरे आहे आपल्याकडे. मोबाईल नंबर आहे का?
हो.
बोला.
सत्तर अठ्ठावीस दहा एकोणचाळीस त्र्याऐंशी.
सत्तर अठ्ठावीस दहा एकोणचाळीस त्र्याऐंशी. मित्रांनो जर तुम्हाला जोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर गोलू पाटील, भाऊचे नाव मेहुल पाटील हे नागलवाडीचे व्यापारी वगैरे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून.
आणखी येत आहेत दोन.
अजून जोड्या येत आहे का आपल्या? असं का? गॅरंटी असते आपल्या सर्व जोड्यांची. तर मित्रांनो त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. तसेच मी तुम्हाला छोटे मोठे जे शेतकरी व्यापारी असतील, हे पण आपले आहे का?
या बी आपला
असं आहे का? हा सिंगलची काय किंमत आहे भाऊ?
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार आहे का? चालू आहे का आम्हाला?
हा, सर्व कामाला
असं आहे का? मार्क्या बशाची संपूर्ण मालक तुम्ही. दात दाखवा बरं का, दाताला कसा आहे तो? करदात आहे का?
नाही हो, आते होईना तो खूप.
दाताला पूर्ण झाला आहे.
हा.
तर मित्रांनो दात वगैरे पाहू शकता तुम्ही. व्यापारी आहे का?
हा, व्यापारी.
किती जोडे असतात तुमच्याकडे?
आमच्याकडे चार पाच चार पाच.
असं आहे का? तुम्हाला फर्स्ट टाइम पाहतोय मी इथं दादा, फर्स्ट टाइम पाहतोय म्हणतं.
हा, आम्ही तिकडे जातो आंबडगाव ते येत आम्ही.
गाव नाही त्या.
आंबडगावतून आता का तुम्ही? तर याच्यात होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त, असं आहे का?
हो, होईन जाईल.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, किती पन्नास का?
हो, पन्नास.
पन्नास हजार रुपये सांगायची किंमत आहे या बैलची. व्यवहारमध्ये कमी जास्त होईल, कारण की ज्या रेट वगैरे सांगायचे जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होत जातं. ही नेमाडी आहे का?
हा, हे मी तो माडी हा.
नेमाडी. खरगोन आहे का? तर मित्रांनो, खरगोन जातीची बैलजोडी आहे. तर बघू शकता तुम्ही, ही पण जोड चांगली दिसते मित्रांनो. पायांमध्ये, हातपायांमध्ये पूर्ण बघा तुम्ही, जोड चांगली आहे, खात्रीची जोड वाटते आहे. पण बाकी शेतकऱ्यांची म्हणे दादा म्हणे थोडे वेगवेगळे पण जोड्या दाखवत जा म्हणे, व्हाईटच व्हाईट म्हणे. त्याच्यापेक्षा कसं आहे, मी तुम्हाला यावेळेस चांगली जोड दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, ही जोडची काय किंमत दादा?
सांगा ना, ऐंशी हजार रुपयात भाऊ.
सांगायला ऐंशी आहे, द्यायला कसं राहील मग?
हम्म, कम जास्त द्यायला कम जास्त करून सर्व कामाला चालू हे करदाते.
कमी जास्त करून टाकू. दाताला कशी आहे पण? दाताला करदात आहे. गाळा वक्करला संपूर्ण चालू आहे.
सर्व कामाला चालू.
असं आहे का? संपूर्ण गॅरंटी भेटेल.
संपूर्ण एक रुपयावर लय जाऊ भाई.
एक रुपयावर बैलजोडी देऊन देऊ. म्हणजे नाव काय तुमचं?
रात दिली पायरी.
कुठले राहणार आहे?
आंबडगाव.
अंबडगावचे आहे का? मोबाईल नंबर आहे?
आहे ना.
बोला बरं.
शहात्तर सहासष्ट तेहतीस एकोणपन्नास ऐंशी.
तर मित्रांनो, अंबडगावचे व्यापारी छोटे, त्यांच्याकडे म्हणजे हमेशा म्हणजे तीन चार तीन चार जोड्या वगैरे असतात. तर तुम्हाला जर जोड वगैरे खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. जोड चांगली आहे, मोठ्या मापाची आहे मित्रांनो, कारण की खात्रीची जोड आहे, गॅरंटी देता येते. एक रुपयावर बैलजोडी वगैरे घेऊन जा असं सांगता येते. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला छोटे मोठे शेतकरी व व्यापाऱ्यांच्या पण जोड्यांची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. क्या किंमत है इसकी? पैंतीस. दांत में कैसा है?
दात लग जाता, दात लग जाता.
हम्म दांत पूरा हो जायले. दात बताओ इसके एक मिनट. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दाताला पूर्ण झालेला बैल आहे, बघू शकता तुम्ही. एक नंबर आहे बैल वगैरे. काम में चालू है सब, गाडा वकर की गॅरंटी मिलेंगी.
अरे कसामा बी दुरायच्या.
कशामध्ये पण दुरून द्या.
हा.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी देता येते दादा ते की व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल असं आहे का? तर नाव काय तुमचं?
सुनील.
सुनील पावरा का? सुनील पावरा. कुठले राहणार आहे?
मालापूर.
मालापूरचे आहे का? मोबाईल नंबर आहे? तर मित्रांनो, मालापूरचे शेतकरी आहे. नीच्या काय किंमत आहे सुनील भाऊ?
त्याच्या मालक काही नाही.
मालक नाही आहे का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मालापूरचे शेतकरी, त्यांच्याकडे मोबाईल नंबर वगैरेचा प्रॉब्लेम आहे, मोबाईल नाही त्यांच्याकडे. बघू शकता तुम्ही, जर खरेदी करायची असेल तर याची म्हणजे पै पस्तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे बैलची. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातं, बघू शकता तुम्ही. तसंच मी तुम्हाला छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या पण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती मी देणार तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चालू आहे का भाऊ कामाला? कामाला चालू आहे संपूर्ण असं आहे का? गॅरंटी असते आपल्याकडे. ते पारधी दादा त्यांची जनजोडी. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, चोपड्या तालुक्यातील ते आपले पारधी दादा आहे, त्यांची जोडी आहे. बघा तुम्ही जोड वगैरे मागून पुढून जोड चांगली, खात्रीची जोडी. आपले खात्रीचे व्यापारी मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडे म्हणजे बैलजोडे असतात दोन चार तीन. मागच्या वेळेला त्यांनी म्हणजे आपला नागोर जातीच्या बैल आणला होता मोठ्या शिंगांवाला, तो बैल पण दाखवलेला होता मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. दाताला किती किती आहे?
दादाला
करदात आहे का? तर दाताला करदात आहे मित्रांनो. बैलजोडी पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड चांगली आहे, खात्रीची जोड आहे. काय किंमत आहे हिचीवाली?
ते झाले साठ हजार.
साठ हजार आहे का? असं आहे का मित्रांनो? बघू शकता, साठ हजार रुपये किंमत सांगायची आहे. होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त, पंचावन्न हजाराला देऊन टाकू.
पंचावन्न हजार मध्ये.
आणि या एकची काय किंमत आहे मग?
या पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये याची. आपण चालू आहे संपूर्ण कामाला.
हो, या
याची पण गॅरंटी भेटेल का संपूर्ण?
हो.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, याची पण संपूर्ण गॅरंटी देणार दादा. आणि ते जोड बघा तुम्ही, खात्री करा, त्याच्यानंतर खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एकदम मोठ्या मापाचे बैल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जे म्हणजे चांगलं असतं आपण तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण की शेतकऱ्यांचा भरोसा असतो की बुवा हे नाही ते, ते नाही ते, कारण की दाताला हा पूर्ण झालेला आहे माहिती सांगताय. कामाला संपूर्ण एकदम ओके चालू आहे म्हणे. होऊन जाईल याच्या व्यवहारमध्ये कमी जास्त.
हो.
असं आहे का? नाव काय तुमच्या भाऊ?
गणेश प्रकाश पारधी.
गणेश प्रकाश पारधी. असं आहे का? मोबाईल नंबर आहे?
हो.
बोला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो तीन झिरो तीन छप्पन तेहतीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो तीन छप्पन तेहतीस, गणेश भाऊ पारधी. तर याची काय किंमत आहे गणेश दादा?
या झाले पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. मागितला होता कोणी मार्केटला याला?
हो, मागे तीस हजार.
कितीपर्यंत मागता होता? तीस हजारपर्यंत मागितला होता. आपण व्यवहारमध्ये करून टाकू म्हणजे कमी जास्त.
हो, चालू आहे.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, गणेश बोंते सांगताय व्यवहारमध्ये कमी जास्त वगैरे करून टाकू जर गिऱ्हाईक आलं तर. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. संपूर्ण खरेदी करण्यासाठी त्यांना संपर्क वगैरे करा तुम्ही. बघू शकता तुम्ही चोपडा मार्केट बाजारला आता भरायला वगैरे सुरुवात वगैरे मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जर तुम्हाला खरेदी विक्री करायची असेल तर तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी विक्री व खरेदी करू शकता. बघू शकता तुम्ही एकदम चांगल्या क्वालिटीची जोड आहे मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी, शेतकऱ्याची जोड वाटते. नमस्कार काका, काय किंमत आहे काका जोडची? एक लाख दहा हजार आहे का? दाताला कशी आहे? दाताला पूर्ण झाले का करदात आहे? दाताला पूर्ण झाले, संपूर्ण कामाला चालू आहे, गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
नाही काही.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायची तिची जोडची वगैरे, पाहू शकता तुम्ही. इन काय किंमत आहे हिची? काय किंमत दादा?
एक दहा.
एक लाख दहा आहे का? चालू आहे कामाला?
चालू आहे.
असं आहे का? मित्रांनो बघू शकता तुम्ही. कुठले दादा राहणार आहे?
चोपडा.
चोपड्याचे व्यापारी आहे का?
हे आपल्याकडे आपल्याकडे पाच जोड्या आहे आज.
किती बैल आहे आज आपल्याकडे? पाच जोडे आहे का? गॅरंटी असते सर्वांची, मारक्या या पळ्याचे संपूर्ण मालक असता तुम्ही.
सर्व गॅरंटी एक. सर्व गॅरंटी.
असं आहे का? तर दाताला कशी ही जोड?
सौ सौ आहे.
दाताला सहा आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही दाताला सहा आहे. आपले तालुक्यातील छोटे व्यापारी आहे, नेहमी त्यांच्याकडे म्हणजे चार पाच चार पाच बैल जोड्या वगैरे असतात आणि गॅरंटीच्या बैल जोड्या असतात. हिची किंमत आहे एक लाख दहा हजार रुपये मित्रांनो सांगायची. व्यवहारमध्ये कसं आहे, जाड रेट वगैरे सांगायचे असतो शेतकरी मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातं म्हणजे, बरोबर आहे का नाही?
होऊन जाईल कमी.
होऊन गेलं. नाव काय तुमचे दादा?
लालटाजी रामपडकर.
कुठले राहणार आहे? चोपड्याचे.
चोपडा.
असं आहे का? तर मोबाईल नंबर आहे?
नाही, टाकलं होतं मागला आपण.
मोबाईल नंबर नाही आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही मोबाईल नंबर वगैरे नाही त्यांच्याकडे. जर मोबाईल वगैरे नंबर वगैरे जर लागेल तर चोपडा मार्केट बैल बाजार त्यांचे दावण नेहमी तर चो इथं असते. जर तुम्हाला खरेदी व विक्री जर करायची असेल तर तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. आणि आपल्या व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना वगैरे आवडेल तर त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश शेतकरी मित्रांनो, जय किसान.